हॅलो, मी रोहिणी, स्वागत आहे तुमचं आपली शुभांगी व्लॉगमध्ये. तर आज मी तुम्हाला जी रेसिपी शेअर करणार आहे ती तुम्हाला थंबनेलवरून समजलीच असेल. तर चला, वेळ वाया न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करू.
इथे मी अर्धा किलो वाम घेतलेली आहे. ती गार पाण्यानेच धुवून घेते मी, कारण गरम पाणी ते ऑलरेडी अशी खूप नरम असते आणि गरम पाण्याने अजून ती अशी लूज लूज होऊन जाईल, त्यामुळे गार पाणी शक्यतो वापरावे. आणि वाम मासा खायला पण असा खूप टेस्टी लागतो, त्यामुळे आमच्या घरात शक्यतो वाम मासाच आणला जातो. इथे दोन पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतली वाम आणि मग त्याच्यामध्ये मी लिंबूचा रस टाकते आहे, कारण वामीमध्ये असा थोडासा सवागराळा, असं थोडासा ओशाळा वास असतो माशाच्या कोणत्या पण भाजीत म्हटल्यावर, तर मग लिंबूच्या रसामुळे तो वास पण थोडा कमी होऊन जातो. आणि त्याच्यामध्ये हळद, हिंग, मीठ टाकून आहे ना तो असं छान सेट व्हायला ठेवायचं वांबीमध्ये, जेणेकरून ते जे पाणी असतं, जे वासाचं पाणी राहतं ते बरोबर लिंबूच्या वासामुळे ते कमी होऊन जातं आणि छान लागतो असा मासा खायला. इथे मी भाजीची तयारी केली.
इथं मी 3 छोट्या साईजचे कांदे घेतले, इथे एक टोमॅटो, इथे 4-5 लसणाच्या पाकळ्या, इथे कोथिंबीर, इथे आलं आणि इथं अर्धी वाटी खोबऱ्याचा किस.
आता इथे मी मीडियम फ्लेमवर जे साहित्य काढलं आहे वांबीच्या भाजीसाठी ते मी थोडंसं भाजून घेते. प्रत्येकाची चॉईस असते असं, म्हणजे कोणाला असं कच्चंच वाटण आवडतं भाजीमध्ये घालायला आणि छान पण लागतं, पण आमच्या घरात असं भाजून आवडतं, त्यामुळे मी शक्यतो थोडंसं भाजूनच घेते. तर जास्त पण नाही काळं करायचं, पण नॉर्मल असं गुलाबी कलर येण्यासाठी. इथे मी कांदा टाकला आहे, छान असा गुलाबी करून घेतला आहे मी तो कांदा. या पद्धतीने तुम्ही एकदा ट्राय करून बघा वांबीची भाजी, तुम्हाला पण खूप आवडेल. खूप अशी टेस्टी चविष्ट बनते. असं एक एक करून मी सर्व वाटण असं भाजून घेतलं. वाटण थोडं गार पडून दिलं मी आणि आता ते दळून घेते मी मिक्सीमध्ये.
इथे कढईमध्ये मी एक पळी तेल टाकलं आणि त्याच्यामध्ये मी मगाची सेट व्हायला वाम ठेवलेली होती, त्याचं पाणी निघून गेलं आणि वरची वरची वाम मी काढून घेतली, कारण त्याच्यात ऑलरेडी मी हळद, हिंग, मीठ टाकलेलं होतं. त्याची थोडीशी मी फ्राय करून घेते. फ्राय केल्याने छान पण लागते आणि ती आकसते मूळ म्हणजे अशी त्याचे तुकडे होत नाही. 5-6 मिनटं मी ती छान अशी परतून घेतली. त्याच्यात थोडंसं पाणी सुटतं वामेला आणि जास्त पण ते आटवून नाही द्यायची, थोडंसं पाणी राहून द्यायचं, कारण ते पाणी असतं त्या पाण्यामुळे जी तरी निघते भाजीला, जी तरी येते ना त्याच्यात असं छान असं चॉकलेटी कलरची ती तरी येते आणि त्याच्यात थोडासा असा वांबीचा असा वास पण राहतो. इथे मी परत एक पळी तेल घेतलं त्याच कढईमध्ये, जे वाटण काढलं होतं ते तळण्यासाठी. ते छान थोडंसं परतून घ्यायचं, थोडंसं तेल सुटेपर्यंत. त्याच्यात नंतर मसाले वगैरे ॲड करायचे, ते घरात मसाले असेल ते. मी घरातलेच मसाले यूज केले आहे त्याला आणि काश्मीरी रेड चिल्ली टाकली मी त्याच्यात. तुम्ही फिश करीचा मसाला पण टाकू शकता त्याच्यात. इथे मी छान तो मसाला परतून घेते तेल सुटेपर्यंत. हे बघा, तुम्ही बघू शकता इथे छान तेल सुटलं आहे मसाल्याला. आणि याच्यामध्ये तर मी पाणी गरम करायला ठेवलं होतं, ते पाणी ॲड करते. तुमच्या आवडीनुसार कोणाला घट्ट आवडतं, कोणाला पातळ आवडतं, तसं तुम्ही पाणी ॲड करू शकता. हे बघा, त्याला हळूहळू लगेच तरी यायला पण सुरुवात झाली. इथे भाजीला उकळी फुटली आहे. मला थोडी भाजी घट्ट वाटली म्हणून मी त्याच्यात पाणी ॲड केलं. माशाची भाजी थोडीशी अशी पातळ छान वाटते, जास्त घट्ट पण नको. इथे मी चवीनुसार मीठ टाकलं. इथे 6-7 मिनटं मी छान उकळून दिली ती ग्रेव्ही आणि नंतर त्याच्यात तळलेली वांबी टाकली. तर ती टाकल्यानंतर बघा त्याला किती छान असा चॉकलेटी कलर येतो आहे.
हे बघा, लगेच तरीला असा चॉकलेटी कलर येतो. म्हणून शक्यतो थोडंसं वाम तळताना त्याच्या राहिलेला रसा राहूनच द्यायचा, त्याने अशी छान तरी येते वरती भाजीवर. वाम टाकल्यानंतर मी 3-4 मिनटंच भाजी शिजवली चांगली, कारण वाम तळल्यावरच ती छान अशी नरम होऊन जाते आणि गिरवी पण छान अशी मी उकळून घेतली होती, त्यामुळे 3-4 मिनटं मी शिजवून दिली छान, नंतर बंद करून टाकली. तर हे बघा, इथे छान झाली आमची रेडी वांबीची भाजी. नक्की ट्राय करा तुम्ही वांबीची भाजी, तुम्हाला पण खूप आवडेल. तर नक्की कमेंट करून सांगा वांबीची भाजी कशी झाली. आणि पूर्ण रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. तर आजच्या छोट्याशा ब्लॉगमध्ये आपण वांबीची भाजी बघितली. तर उद्या परत भेटूया नवीन एका ब्लॉगमध्ये. तुम्ही अजून आमचं चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. आणि आतासाठी टाटा, बाय बाय, काळजी घ्या.